आणि आता महत्वाच्या बातमीकडे वळूया. पेट्रोलिंग दरम्यान अवैधरित्या देशी दारूच्या पेट्या घेऊन जाणारी कार जप्त करण्यात आली आहे. राळेगाव येथील पोलीस कर्मचारी रात्री त्यावेळी रोडवर पेट्रोलिंग करत असताना रात्री 1:30च्या सुमारास गोपनीय माहिती मिळाली की एक ह्युंदाई कंपनीच्या पांढऱ्या रंगाची क्रिटा चारचाकी वाहन क्रमांक MH 36 H 7288 मध्ये अवैधरित्या देशी दारूच्या पेट्या घेऊन वर्धा जिल्ह्यातून चिखली मार्गे राळेगावकडे येत आहे अशी माहिती मिळाली. तरी पोलीस स्टेशन कर्मचारी यांसह सावंगी रोडचे वळण रस्त्यावर सापळा रचून पोलीस वाहनासह थांबले आणि माहितीप्रमाणे पांढऱ्या रंगाची क्रेटा चारचाकी वाहन क्रमांक MH 36 H 7288 ही दिसली. सदर वाहन रोडवर नाकाबंदी करून थांबवण्याचा प्रयत्न केला असता वाहन चालकाने त्यांचे वाहन न थांबवता पळून जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यांचे वाहन रोडच्या बाजूला असलेल्या नाल्यांमध्ये अडकली. तेव्हा सदर वाहनातील वाहन चालक हा अंधाराचा फायदा घेऊन शेत शिवारामध्ये पळून गेला. त्याचा पाठलाग केला असता तो सापडला. वाहन चालकावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये आता गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, उपविभागीय पोलीस अधीक्षक पांढरकवडा रॉबिन बन्सल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शीतल मालटे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गोपाल वास्टर, पोलीस अंमलदार सूरज चव्हाणे, सूरज गावंडे, विशाल कोवे, अविनाश चव्हाण, संजय शेंद्रे यांनी ही कारवाई केली आहे. Jwaladeep News साठी नरेश राऊत, यवतमाळ.